तर मुंबईतील नालेसफाई कामांची श्वेतपत्रिका काढा, मुंबई भाजप अध्यक्ष आमदार Ashish Shelar यांनी ही मागणी केली आहे. ज्यावेळेस सर्व लोकप्रतिनिधी निवडणुकीच्या कामात होते त्यावेळेस पालिका अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्यानं मुंबईतील मोठे नाले, छोटी गटारं यांची सफाई झाली नाहीये, कंत्राटदारांना ती योग्य केली नाहीये, नाल्यातील गाळ पूर्ण निघाला नाहीये, काढलेला गाळ उचलला गेला नाही, तर आम्ही त्यावेळेस दौरा करून ही बाब पालिका अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली होती, त्यानंतर ही कामं झाली नाहीयेत. त्यामुळे आता म्हणूनच मुंबईच्या नालेसफाईची श्वेतपत्रिका काढा अशी मागणी आज विधानसभेत आमदार Ashish Shelar यांनी केली आहे.
नाले सफाईच्या कामाची पाहणी करायला आम्ही स्वतः जागेवर पोहोचलो होतो. त्याच वेळेला आम्ही सांगितलं होतं की हे कंत्राटदार जे काही आकडे नाले सफाईचे देत आहेत ते आकडे फसवे आहेत, फुगवे आहेत आणि म्हणून त्या आकड्यांमध्ये काही सत्य नाही. छोटे नाले, मोठे नाले, स्टॉर्म वॉटर ड्रेन यातना काढलेला गाळ ज्या क्षेपणभूमीवर टाकला जातो ती खाजगी क्षेपणभूमी आहे, त्याचा हिशोब नाही, त्याचा व्हिडिओ नाही, त्याची पडताळणी नाही आणि म्हणून मुंबई महानगरपालिका प्रशासनाने हलगर्जीपणा केलाय, कंत्राटदारांनी चोरी केली आहे. आणि या ठिकाणी मला म्हणावंसं वाटतं, गेल्या पंचवीस वर्षात उबाठा सेनेने मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबईची तुंबई होऊ नये म्हणून ज्या गोष्टी करणं आवश्यक होत्या त्या गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय.